नमस्कार शेतकरी मित्र, मी विष्णू मच्छिंद्र सोनवणे, बॉम्बे सुपर सीड्स या कंपनीचा प्रतिनिधी. आज टहाकरी गाव, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर, आपल्या बॉम्बे सुपर सीड्स या कंपनीचा वाटाण्याच्या प्लॉटवर आलेलो आहे. तर आपण या वाटाण्याबद्दल या शेतकऱ्याकडनंच मनोगत जाणून घेऊया. दादा, आपलं नाव सांगा.
दिलीप तुकाराम एखंडे, राणा टाकरी, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर.
हां, मोबाईल नंबर सांगा.
702814 702814 6550.
अच्छा, तुम्ही हा कुठला वाटाणा केलेला आहे?
अमन वाटाणा.
बॉम्बे सुपर सीडचा अमन वाटाणा.
अमन वाटाणा.
बर, आणि किती क्षेत्र लावलेलं आहे तुम्ही? म्हणजे
हे 20 गुंठे क्षेत्र आहे आमच्याला.
20 गुंठे क्षेत्रामध्ये अमन वाटाणा केलेला आहे.
अमन वाटाणा केलं.
बर, आता तुम्ही बॉम्बे सुपर सीडचा अमन वाटाणा हा केलेला आहे, तर आतापर्यंत तुम्हाला या 20 गुंठ्यामध्ये किती ॲव्हरेज पडलेलं आहे?
आम्हाला आतापर्यंत या अमन वाटाणामध्ये जवळ 7 क्विंटल वाटाणा निघाला आतापर्यंत.
हां,
आम्हाला आतापर्यंत आम्हाला अपेक्षा अजून 3-4 क्विंटल वाटाणा निघाव.
आतापर्यंत. हां, अच्छा अच्छा, हां, म्हणजे ॲव्हरेज पण चांगलं पडलं.
ॲव्हरेज पण चांगलं आहे.
आणि इतर व्हरायटीच्या मानाने आता ही व्हरायटी कसं काय वाटली तुम्हाला?
ही वराठी एकदम एक सुपर एकदम बरं. दुसरा वाटा हा रोगाला बळी पडत नाही, काही नाही.
अच्छा, आणि मार्केटमध्ये हा वाटाणा ज्यावेळेस तुम्ही घेऊन जाताय मार्केटला, त्यावेळेस व्यापारी वर्ग याला नाव ठेवतोय का पहिल्यांदा घेतोय?
नाही नाही, चांगला वाटाणा आहे. 10 दाणे दाणे, त्यामुळे व्यापारी लगेच पटकन
म्हणजे प्रत्येक शेंगामध्ये 10 दाणी हां, अच्छा.
असल्यामुळे लगेच व्यापारी पटकन लगेच घेतात ती.
आता तुम्ही शेजारी मी बघितलंय एक दुसऱ्या कंपनीचा वाटाणा लावलेला आहे, त्याच्यात आणि याच्यात तुम्हाला काय डिफरन्स वाटला?
जमीन आसमान फरक आहे.
जमीन आसमानचा फरक.
हा,
म्हणजे हा उत्पन्नाला चांगला का तो उत्पन्नाला?
आपला वाटाणा चांगला, अमन वाटाणा तो बी चांगला,
आणि रोगराईच्या बद्दल? नाही, रोगराईला आपला चांगला आहे का तो चांगला आहे?
आपला चांगला आहे,
रोगराईला खास बळी पडत नाही.
बळी पडत नाही.
अच्छा, ठीक आहे. आता तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय संदेश देऊ शकाल याच्यातून?
आम्ही आता 2 वर्षापासून हा वाटाणा करतोय. मी लोकांना 2 वर्षापासून सांगतो की हाच वाटाणा तुम्ही करा, अमन वाटाणा, दुसरा करू नका.
हां हां हां, अच्छा अच्छा अच्छा. म्हणजे तुम्ही या पिका बॉम्बे सुपरच्या वाणाबद्दल समाधानी आहात बुवा.
समाधानी.
ओके, धन्यवाद दादा.
धन्यवाद.